Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील खालप येथील के बी एच विद्यालयाच्या दोन हजार एकच्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांनी एका वेगळ्या उपक्रमाद्वारे आपल्या आठवणींना उजाळा देत सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले आहे. दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कळवण तालुक्यातील नांदोरी जवळील सप्तशृंगी अनाथ व वृद्ध आश्रमात स्नेह मेळावा आयोजित केला होता. या अनोख्या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने माजी विद्यार्थ्यांनी अनाथ आश्रमातील आजी आजोबांसोबत आनंदाचे क्षण घालवले. आश्रमात अन्नदान व रोख स्वरूपातील साहित्य प्रदान करून त्यांनी आश्रमाला सहकार्य केले आहे. या दानामुळे अनाथ आणि वृद्ध व्यक्तींमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या हास्याने माजी विद्यार्थ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू झळकले आहेत. कार्यक्रमाच्या हृदयस्पर्शी अनुभव. कार्यक्रमा कार्यक्रमादरम्यान माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देतानाच समाजासाठी काहीतरी चांगले करण्याचा संकल्प केला आहे. अनाथ आश्रमातील आजी आजोबांसोबत गाणी, खेळ आणि चर्चा करून त्यांनी त्यांचे मन जिंकले. त्यांच्या सहवासाने वृद्धाश्रमातील वातावरण उत्साहाने भारले गेले होते. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आबोना येथील व्यावसायिक राकेश दुसाने, मनसाराम सूर्यवंशी, राजेंद्र जाधव यांनी महत्त्वाचे योगदान दिले होते. आश्रमातील सेवेकरी आणि माजी विद्यार्थ्यांच्या मित्रपरिवारांनी देखील अथक परिश्रम यावेळी घेतले होते. त्यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळेच हा कार्यक्रम यशस्वी झाला आहे. या स्नेह मेळाव्याचे माजी विद्यार्थ्यांनी फक्त आठवणींचा आनंद घेतला नाही, तर समाजाप्रती असलेली आपली जबाबदारीही ओळखली आहे. अनाथ आणि वृद्ध व्यक्तींच्या चेहऱ्यावर आनंद फुलून त्यांनी समाजासाठी एक चांगले उदाहरण निर्माण केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण आहिरे, नांदोरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.